आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, शेतकरी हा बळीराजा आहे आणि बळीराजाच्या उरावर कोण कोण उठलंय खरं तर दररोज पेपरच्या मथळ्याची मथळे आपण वाचतो आहोत. अनेक वृत्तवाहिन्यांमध्ये त्याचं वृत्त आपण येताना दिसत आहे. shrigonda शहरात सुद्धा असाच किस्सा घडलेला आहे. खरं तर सकाळी 10 वाजायच्या अगोदरपासून शेतकरी वर्ग या ठिकाणी कापूस घेऊन आलेला आहे. खरेदी विक्री केंद्र या ठिकाणी आहे. अनेक खरेदी केंद्र घेऊन म्हणजे शासनाचं खरेदी केंद्र या ठिकाणी आहे. मात्र आता जवळजवळ 3 वाजून गेले तरी सुद्धा या ठिकाणी खरेदी सुरू झालेली नव्हती. नेमकं काय किस्सा आहे, काय समस्या आहे, या ठिकाणी राजेंद्र नागवडे आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून समजून घेऊ काय घडलं. काय सांगाल की खरं तर नेमकी समस्या काय घडली होती?
नमस्कार. आज या नोंदणीनुसार, ऑनलाईन नोंदणीनुसार आजची तारीख यांना मिळाली होती. आज जेवढा कापूस होता तेवढा तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा होता. पण ह्याचा असा नियम आहे की सकाळी 10 ते 5 या वेळेतच हा कापूस घेतला जातो, त्याच्यानंतर येणारा कापूस घेतला जाणार नाही. मग जर आमचं ऑनलाईन जर त्यामध्ये नोंद झाली असेल आणि आमच्या आजची तारीख पडली असेल तर आम्ही सकाळी 8 वाजता या ठिकाणी नंबर लागावा म्हणून आम्ही लवकर आलो होतो. मग इथं आल्यानंतर हा कापूस इथं आल्यानंतर आता तुम्ही सांगा, तुम्ही स्वतः तुम्हाला मी फोन केल्यानंतर तुम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यामुळे तुमचे आभार मानतो. आणि हा कमीत कमी आवाज आमचा त्या शासनापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही ह्या तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना अशी विनंती करतो की 10 वाजताचा टायमिंग होता आणि हा इथला सरकारी माणूस इथं कोणच नव्हता. मग तो मार्केट कमिटीचा बी माणूस नव्हता आणि सरकारचा कोणताही माणूस नव्हता. आणि तो आता 3 वाजता आलाय. मग 3 वाजता आल्यानंतर मी अनिल मामा घनवटांना फोन केला, आमचे डॉक्टर कोकाटे आहेत, त्यांना मी फोन केला की आपण जाऊया, मला फोन येतो शेतकऱ्यांचा, आणि या ठिकाणी आम्ही आलो. तर आम्ही ते आल्यानंतर सगळे शेतकरी होते, त्यांचा प्रश्न मांडायलाच इथं कोण नाही, तर ह्यांचं ऐकायला बी कोण नाही या ठिकाणी. मार्केट कमिटीचा जरी एखादा माणूस बसून असता तर त्यांनी समस्या काहीतरी सांगितली असतील, पण नसते फोनवर फोन चालू होते. पण सभापतींना फोन केल्यानंतर ते त्यांची मीटिंग संपून ते या ठिकाणी ते उपस्थित राहिले, त्यांना बी मी धन्यवाद देतो. पण परंतु 10 वाजता आल्यानंतर आज आम्ही जर आवाज नसता उठावला तर यांनी 5 वाजता हे केंद्र बंद केलं असतं. तर आज ते 5 वाजले असते तर यांनी काट्यावर, सरकार काट्यावर चालतं आणि शेतकऱ्यांना कसं बी रेटायचं, हे असं चालणार नाहीये. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी आम्ही या व्यवस्थेचा या ठिकाणी निषेध करतो. आणि अनिल मामाला सुद्धा मी विनंती करतो की काही भविष्यात सुद्धा असे काही अडचणी निर्माण होणार आहे, त्यांना आपल्याला त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आपल्याला उभा राहावं लागणार आहे. आणि हे शेतकरी बोलत नाहीत, का बोलत नाही? जर आज बोललो तर माझा उद्या कापूस नाही गेला तर माझं नुकसान आहे, मग त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी बोलत नाहीत. म्हणून तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो आणि मार्केट कमिटीला विनंती करतो. पण मार्केट कमिटीचं मी पहिल्यांदा अभिनंदन यासाठी करेल की त्यांच्यामुळं या ठिकाणी आपल्याला हे केंद्र चालू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे हा कापूस इथं येतोय, नाही तर हा कापूस घेऊन आम्हाला मिरजगावला जावं लागलं असतं. ते सभापती जण त्यांचे सगळ्या संचालक मंडळ मी आभार मानतो. पण हे करत असताना शेवटी तुम्ही व्यवस्था उभा केली तर व्यवस्था उभा केली असताना ही सोय बी आमची करून दिली पाहिजे, अशी या ठिकाणी आमची या माध्यमातून यांना विनंती आहे.
या ठिकाणी शेतकरी आपल्या बरोबर आहेत, ते सुद्धा सकाळी या ठिकाणी आलेले होते. त्यांच्याकडनं समजून घेऊया की नेमकं सकाळी ते किती वाजता आले होते. काय सांगाल, तुम्ही सकाळी किती वाजता आले होते?
सकाळी आम्ही 10 वाजता या ठिकाणी आलो. 10 वाजता आल्यानंतर इथं सरकारी खरेदी आम्ही काल स्लॉट बुक केले. स्लॉट बुक केल्यानंतर आम्हाला 10 ते 5 चा टाइम दिलता. आम्ही 10 वाजता आल्यानंतर इथं सरकारी माणूस कुणीच खरेदीसाठी नाही. बरेच शेतकरी इथं थांबले. काहींनी वैतागून खाजगीला कापूस 600-500, काहींनी कापूस दिला, काहींनी 600-800, काही 7,000 पर्यंत कापूस दिला. सगळ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. कुणी तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते यांना फोन केला, कुणी घनश्याम शेलारांना फोन केला, कुणी राहुल जगतापांना फोन केला. कोणत्याही नेत्यांना निवडणुकीतून शेतकऱ्यांना द्यायला वेळ नाही. आणि सरकारी इथं जे चाललंय, जर लोकांची इतकी हॅरेसमेंट होणार असेल तर या कापूस विकण्यासाठी बाजार समितीचे अप्रुव्हल घ्यायचं, बाजार समितीचे अप्रुव्हल घेतल्यानंतर केंद्र सरकारची अप्रुव्हलची वाट पाहायची. हे अप्रुव्हल येऊन ऑनलाईन बुक पण करायचं. ऑनलाईन बुक केल्यानंतर एकतर स्लॉट बुकिंग 14 नोव्हेंबरला ह्या केंद्राचं उद्घाटन झालं. 14 नोव्हेंबर नंतर काल स्लॉट बुकिंग चालू झालं पहिल्यांदी. आणि काल स्लॉट बुकिंग चालू झाल्यानंतर आज कापूस खरेदीचा पहिला दिवस आणि हा शासकीय माणसं 3 वाजता इथं हजर झाले. आणि सकाळी गाडी कापूस खरेदी विक्रीसाठी इथं आलेले 10 वाजल्यापासून लोकांची रांगे आणि आता खरेदी करून आता गाडी भाडं, शेतकऱ्यांच्या गाड्या घरच्या नाहीत. गाडी भाडं, गाडी वाला म्हणतो माझे 2 ट्रिपा झाल्या असत्या, 3 ट्रिपा झाल्या असत्या, आज माझं नुकसान झालं तर डबल डबल भाडं आज गाडीवाले मागायला लागले. आणि मग ही सगळी चूक जर केंद्र उभा राहिले त्याबद्दल बाजार समितीचा धन्यवाद, परंतु यंत्रणा जी उभा राहिली ती जर सक्षमपणे चालली नाही तर शेतकऱ्यांना अशा समस्यांना तोंड द्यावं लागतंय.
शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय नेते आणि मामा धनवट या ठिकाणी खरं तर श्रीगोंदा फॅक्टरी राहतात, परंतु अशी समस्या शेतकऱ्यांनी जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी निर्माण होते तेव्हा हाक दिल्याबरोबर त्या ठिकाणी दत्त होऊन हजर राहतात. खरं तर त्यांनी गेली अनेक वर्षांपासून शेतकऱ्याच्या छोट्या मोठ्या समस्या राष्ट्रीय पातळीवर नेलेल्या आहेत. त्यांच्याकडून आपण समजून घेऊयात की आता आपण त्यांचं पुढचं पाऊल काय. मामा, काय सांगाल, या ठिकाणी खरं तर शेतकऱ्यांसाठी खूप चांगला केंद्र सुरू झालेलं आहे, परंतु अशा छोट्या मोठ्या या ठिकाणी समस्या निर्माण होत आहेत. या अनुषंगाने आपण आता आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
खरं तर सरकारी खरेदी हे मुळात म्हणजे शेतकऱ्यांचा एक हॅरेसमेंटच असतो.
आता आपल्या तालुक्यामध्ये सरासरी 10 ते 15 क्विंटल कापसाला ॲव्हरेज मिळतोय शेतकऱ्यांना आणि सरकार 3 क्विंटल 32 किलो एकरी खरेदी करते. मग उरलेला कापूस त्यांना जो काही 6,000 7,000चा भाव मिळणार याच्यातच विकावं लागणार, ही त्याची पहिली बाजू. दुसरी, इतकं मोठं प्रोडक्शन असताना सुद्धा फक्त एकच केंद्र आहे, तेही आमच्या बाजार समितीने मोठा हट्ट केला म्हणून हे आपल्याला मिळालं, नाहीतर इथून 80 किलोमीटर दूर मिरजगावला हा कापूस घेऊन जावा लागला असता, याच्यापेक्षा मोठ्या लाईनी तिथं लावावं लागल्या असत्या. आणि शेतकऱ्याला एकंदरीत हा कापूस वाहतुकीचा खर्च, त्या गाडीला जर थांबावं लागलं तर त्याचा आणखी वेगळा चार्ज त्यांना भरावा लागतो आणि याच्यातून शेतकऱ्यांचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होतो. तर ही सगळी व्यवस्था सुधारण्यासाठी सरकारने एका तालुक्यात किमान 4 केंद्र तरी सुरू केले पाहिजेत. 4 जे झोन आहेत त्याच्यामध्ये कापूस पिकवणारे तिथे एक एक केंद्र व्हायला पाहिजे आणि पुरेसा स्टाफ दिला पाहिजे. आजचा जो प्रकार काय झाला, मिरजगाव आणि श्रीगोंदा दोन्हीसाठी एकच ग्रेडर, एकच सरकारी माणूस आणि त्याचं तिकडचं काम उरकून त्यांनी इकडे यायला इथं 3 वाजले त्याला. आता 2 तासामध्ये एवढ्या गाड्या खाली होणार आहेत का? तर आमचा आता आग्रह असणार आहे की तुम्ही 3 वाजल्यापासून जोपर्यंत हा कापूस तुम्ही आजची 1 तारीख दिलेली आहे तो जो संपत नाही तोपर्यंत हे केंद्र चालू राहिले पाहिजे. 5 वाजता तुम्ही बंद करायचं नाही, कारण शेतकऱ्यांना आजची तारीख दिलेली आहे आणि आजच्या तारखेला तुम्हाला हा सगळा कापूस खाली करावा लागेल. खरं तर हे सगळे शेतकऱ्यांनीच उठायला पाहिजे. तुम्ही कवर दुसऱ्यांनी त्यांची वाट पाहणार? शेतकऱ्यांनी स्वतः होऊन हे करायला, आम्ही याच्या अगोदर इथं धिंगाणा व्हायला पाहिजे होता, आमची वाटच पाहायची गरज नाही. ही खरी शेतकरी संघटना असते. कोणीतरी नेता येईल मग आम्हाला जागा करेन, आमच्यासाठी काय करेन, हे आता बस झालं. आपल्याकडे राजूभाऊ सारखे जागरूक नेते, त्यांच्यासारखे पत्रकार आपल्याकडे आहेत आणि ही मोठी ताकद आहे. आम्ही जसं आम्हाला जमल तसं याच्यामध्ये सहकार्य करतो, त्याच्यामध्ये तुमच्या पाठीशी उभे आहोत, परंतु तुम्हालाही उठावं लागेल एवढी अपेक्षा मी शेतकऱ्यांकडून ठेवतो. आणि ही सरकारी यंत्रणा नीट करावी लागत करायची असेल तर हातात दांडके सुद्धा घ्यायचे तुम्हाला तयारी ठेवावं लागेल. याच्यापेक्षा जास्त काही सांगत नाही. धन्यवाद.
डॉक्टर अनिल कोकाटे आपल्या बरोबर आहेत. आपचे तालुका अध्यक्ष ते आहेत आणि अनेकांची नस त्यांना माहिती आहे, त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना न्याय ते कशा पद्धतीने देतील आपण त्यांच्याकडे समजून घेऊ. डॉक्टर सर, काय सांगाल, आज जो प्रश्न निर्माण झालाय त्या अनुषंगाने आपल्या वतीनं आपण काही निर्णय घेणार आहात?
खरं तर शेतकऱ्यांची जी बाजू आहे ही मांडताना कोणी दिसत नाही, पण मतदान आलं की शेतकऱ्यांच्या दारात मात्र पुढारी सगळे जाऊन बसतात, त्यांच्यासाठी कोणीच नाही. आज शेतकरी उपाशी आणि नेते तुपाशी असा जो प्रकार होतोय ना, हा प्रकार जर बंद करायचा असेल, शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी सुद्धा, अनिल मामांनी सांगितलं आता, शेतकऱ्यांनी स्वतःहून जागृत झालं पाहिजे. निवडून येण्यापुरतं शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून निवडून जाऊन विधानसभेत प्रश्न मांडतो, पण त्याच्यानंतर काय होत नाही आणि शेतकऱ्यांचा प्रश्न तसेच राहतात. आणि इथं परिस्थिती काय आहे, इथं खाजगी विरुद्ध सरकारी, तुम्ही तीन क्विंटलच्या वर तर घेणार नाहीत.
हा जो दुजाभाव आहे, शेजारच्या तालुक्यात जर पाहिलं तर तिथे 6 क्विंटल पर्यंत घेतात, शिरूरमध्ये 6 क्विंटल पर्यंत घेतात. मग इथं आपल्या शेतकऱ्यावर अन्याय का? त्याच्यासाठी कृषी अधिकारी जबाबदार आहेत. पण धन्यवाद.
या ठिकाणी शेतकऱ्यांच्या, शेतकरी संघटनेचे नेते, आपचे नेते यांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत. खरं तर शेतकरी हा खूप संकटामध्ये सापडलेला आहे. मध्यंतरी झाली अतिवृष्टी असेल, आत्ताचं हे सर्व प्रकरण आहे आणि ऊस हे तर खरं तर पांढरं सोनं याला म्हटलं जातं. आज पांढरं सोनं सुद्धा संकटात सापडत आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये आलेला पैसा हा सुद्धा सरकारला देखवत नाहीये आणि हा मालाच्या रूपानं लुटण्याचा प्रकार हा सुद्धा होतो आहे. खरं तर सकाळी लवकर बाहेर पडलेली शेतकरी मंडळी आजही आताही उपाशी आहेत. सकाळी 10च्या अगोदर लाईनीमध्ये उभी असताना 3 वाजून गेले तरी सुद्धा या ठिकाणी शासकीय मंडळी आलेली नाहीयेत. आपचे कार्यकर्ते यांनी जेव्हा तालुका कृषी उत्पन्न समितीचे सभापती यांना फोन लावला ते आले, नंतर धनवट मामा ते आले, नंतर राजेंद्र नागवडे त्यांचे जे सहकारी ते आले आणि मीडिया आल्यानंतर या ठिकाणी खरेदी केंद्र सुरू झालेलं आहे. खरं तर प्रत्येक वेळेस मामाने सांगितलं असं की शेतकऱ्यांनी आता हातामध्ये दांडुकं घेतलं पाहिजे असं त्यांची भावना आहे. नक्कीच लोकप्रतिनिधींनी यांनी तात्काळ यामध्ये लक्ष घालून वेळेला खरेदी केंद्र सुरू होऊन संपूर्ण वेळ आणि जास्तीत जास्त जे 3 टनाची त्यांनी दिलेली जी मात्रा आहे ती वाढवणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपल्या बरोबर श्रीगोंदा तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अतुलजी लोखंडे आपल्या बरोबर आहेत. खरं तर त्यांच्या या प्रयत्नामुळे या ठिकाणी कापूस खरेदी केंद्र सुरू झालेलं आहे. अतुलजी, काय सांगाल? खरं तर आज या ठिकाणी लोकांनी, शेतकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे, त्यावर आपला निर्णय काय असेल?
आपल्या श्रीगोंदा बाजार समितीला पहिल्यांदाच शासकीय कापूस हमीभाव केंद्र मंजूर झालेले आहे आणि त्याची पहिल्यांदाची खरेदी ही राजदीप जिनिंग या ठिकाणी होत आहे. मात्र त्या खरेदी करत असताना बाजार समितीने फक्त अप्रुव्हल देणं हे बाजार समितीचं काम आहे. त्यानंतरचं कापूस खरेदी करणं, त्याचं ग्रेडिंग करणं, त्याची प्रतवारी ठरवणं आणि बाजारभाव ठरवणं हे संपूर्ण काम हे CCI केंद्रामार्फत म्हणजे शासकीय अधिकाऱ्याचं आहे. त्या जो शासकीय अधिकारी आहे त्याच्याकडे श्रीगोंदा, कर्जत आणि श्रीरामपूर असे 3 तालुक्याच्या कामकाजासाठी एक अधिकारी आहे. त्यांनी या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून हजर राहणं आवश्यक होतं. मात्र कर्जत या ठिकाणी अचानक आवक वाढल्यामुळे ते काही कारणास्तव तिकडे गेले आणि तिकडून इकडे येण्यासाठी त्यांना उशीर झाला. म्हणून जे सकाळी 10 वाजता जे शेतकरी आले होते तर त्यांना या ठिकाणी 3-4 तास या ठिकाणी नक्की थांबावं लागलेले आहे. यामध्ये कुठलंही दुमत नाहीये. जे शेतकरी सकाळी 10 वाजता आले आणि त्यांना 2:30-3 वाजेपर्यंत थांबावं लागलं, त्यांना झालेल्या त्रासाबद्दल सर्वप्रथम मी बाजार समितीच्या वतीने आणि बाजार समितीचा सभापती या नात्याने त्या सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि CCI केंद्राचे जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना अतिशय स्पष्ट अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत की उद्यापासून सकाळी जो काही आपला नियम आहे सकाळी 10 वाजता केंद्र चालू करायचं आणि ते त्यांनी सकाळी 10 वाजताच खरेदी केंद्र चालू करायचे आणि शेतकऱ्याला कमीत कमी त्रास कसा होईल या दृष्टीने त्यांनी कामकाज करायचंय. आजपासून आता ह्या वेळेपासून आपण बाजार समितीचे 2 कर्मचाऱ्यांची या इथलं जे केंद्र आहे राजदीप जिनिंग या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. ज्या कुठल्याही शेतकऱ्यांना त्याबाबत कसली जरी अडचण आली तर तुषार देवीकर नावाचा आमचा बाजार समितीचा एक कर्मचारी या ठिकाणी सोबत कंटिन्यू राहणार आहे आणि त्याच्यासोबत आणखी एखादा राहील. त्याचा मोबाईल नंबरही मी आपल्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांकडे जावा म्हणून या ठिकाणी मोबाईल नंबर सांगतोय की ज्याला कोणाला गरज पडेल त्यांनी त्यांच्याशी संपर्क करायचा आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9373990101. आपण कुठल्याही व्यक्तीला कापूस हमीभाव केंद्राबाबत जी कुठली शंका असेल त्यांनी त्यांच्याशी संपर्क करायचा आहे. आपली निश्चित स्वरूपात ती अडचण दूर होईल. त्यांच्याकडून अडचण दूर नाही झाली तर त्या ठिकाणी बाजार समिती सचिव राजेंद्रजी लगड साहेब असतील, सोनवणे साहेब असतील किंवा आमच्या बाजार समितीच्या कुठल्याही संचालक साहेब महोदयांना किंवा मला जरी व्यक्तीचा संपर्क केला तरी निश्चित स्वरूपात ती अडचण सोडवून दिली जाईल अशी मी सर्व संचालकाच्या वतीने ग्वाही देतो. मात्र आपल्याकडे नवीन सेंटर असल्यामुळे जिनिंग जे काही मालक आहेत राजदीप ट्रेडर्सचे तेही या कामकाजात नवीन आहेत, बाजार समितीचे कर्मचारी नवीन आहेत. त्यामुळे या सगळ्यांचा मिलाप घालून आता एक 4-5 दिवस झालेत, मात्र एखादा 2 दिवस नवीन कुठलंही काम चालू केलं तर थोडेफार पुढे मागे होत असतं. त्या दृष्टीने आजचेच दिवस ही अडचण झालेली आहे. यानंतर ही अडचण याच्यानंतर कुठल्याही पद्धतीने येणार नाही. हे केंद्र मंजूर करण्यासाठी आपले नितीन अण्णा डुबल असतील, रामदासजी झेंडे सर असतील, सर्व संचालक मंडळ यांनी खूप प्रयत्न करून हे सेंटर श्रीगोंद्यात आणलेले आहे. नाहीतर आपलं आजपर्यंतची कापूस विक्री मिरजगाव किंवा अन्य ठिकाणी कुठेतरी विक्री करावी लागत होती. आज ते आपल्याकडे आले. आज जर आपल्याकडे जर आपल्याकडून आमच्याकडून किंवा आपल्या लोकांच्या जर काही वेगळं झालं तर हे केंद्र आज जर रद्द झालं तर भविष्यातही परत श्रीगोंदा हा ब्लॅकलिस्टला जाऊ शकतो. म्हणून आपल्याला जो काही त्रास झाला त्या त्रासाबद्दल मी पुनश्च एकदा आपली सर्व शेतकरी बांधवांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि हा त्रास इथून पुढे होणार नाही अशी निश्चित स्वरूपात बाजार समितीच्या वतीने दक्षता घेतली जाईल.
खरं तर सभापती साहेबांनी आता सर्व शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे, त्या अनुषंगानं उद्यापासून पुन्हा शेतकऱ्यांना त्रास होणार नाही याबद्दल सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद. तिरंगा साळे सुद्धा जगताप, Daksh Times24 साठी shrigonda, Ahilyanagar.